जांभळी तालुका शिरोळ येथील महिंद्रा झिटो का चारचाकी व मोपेड यांच्यात झालेल्या अपघातात डॉक्टर महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 1 रोजी सकाळी 9:45च्या सुमारास घडली आहे. अपघातात मोपेडवरील डॉक्टर स्नेहल विजय उपाध्याय, वय वर्ष 30, राहणार हरोली, तालुका शिरोळ या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी महिंद्रा जितो क्रमांक MH 09 EM 7109 चालक सूर्यकांत अण्णा कोरडे, राहणार नांदणी, तालुका शिरोळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहे. अधिक माहिती अशी की हरोली येथील डॉक्टर स्नेहल उपाध्याय या आपल्या मोपेडवरून जांभळी मार्गे कामावर जात होत्या. जांभळी येथील तानाजी रणखांबे यांच्या घरासमोर आल्यानंतर महिंद्रा जिटो वाहनानं भरधाव वेगानं रस्त्याच्या विरुद्ध बाजूला असलेल्या मोपेडला धडक दिली. या धडकेत मोपेडवरील स्नेहल उपाध्याय या गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाल्या. या प्रकरणी शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अभिजित कांतीनाथ ऐनापुरे, राहणार हरोली, तालुका शिरोळ यांनी फिर्याद दिली आहे. घटनेनंतर संशयित आरोपी वाहनचालक सूर्यकांत कुर्डे हा जखमी महिलेची मदत न करता व अपघाताची माहिती पोलिसांना न कळवताच फरार झाला असून अधिक तपास शिरोळ पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.